तालुक्यातील तहसील कार्यालयासमोर आहे. या ठिकाणी आपले बंजारा बांधव हैदराबाद ग्रॅज्युएटमधून ST प्रवर्गात आरक्षण भेटावं यासाठी या तहसील कार्यालयावर भव्य दिव्य असा मोर्चा घेऊन आलेले होते. तसेच यामध्ये खरंच हा समाज ऊसतोडी कामगार आहे. ते लग्न झाल्यावर, मुलीचं किंवा मुलाचं लग्न झाल्यावर ऊसतोडीसाठी जातात. खरंच यायला आरक्षणची गरज आहे. त्यासंबंधी आपल्यासमोर काही समन्वय समितीचे कार्यकर्ते आहेत, आपण त्याला पाहू. सर, आपलं नाव कसं?
बालाजी राठोड जाधव. आज जो आमचा या मोर्चा चाकूर तालुक्यामध्ये निघालेला आहे, यासाठी निघालेला आहे की जो आम्ही हैदराबाद गॅजेटमध्ये ज्यावेळेस आम्ही हैदराबाद निजामाच्या काळात होतो, त्यावेळेस आम्ही हैदराबाद संलग्न ज्यावेळेस होतो त्यावेळेस आम्ही ST या प्रवर्गात होतो अनुसूचित जातीमध्ये. तर आम्ही ज्यावेळेस 1960मध्ये 1 मे 1960मध्ये ज्यावेळेस हैदराबादपासून मराठवाडा तोडण्या बाजूला करण्यात आला, त्यावेळेस आमच्यावर जो अन्याय झाला आहे तो अन्याय हा शासनाने दूर करावा आणि आम्हाला ST प्रवर्गामध्ये समाविष्ट करावं. जो पोहरादेवी येथे जो मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी जो शब्द दिला होता बंजारा भवनसाठी उद्घाटनासाठी आले होते त्यावेळेस, की आम्ही जो एकच बोली भाषा, एकच खानपान या धर्तीवर आम्ही ST आरक्षणामध्ये त्यांना समाविष्ट करू. तो आमचा हाच लढा पूर्ण मागणी पूर्ण करावी आणि आम्हाला ST प्रवर्गामध्ये समावेश करावा.
आपली ताकद दिसू द्या आणि या गव्हर्नमेंटच्या डोक्यामध्ये हे सगळं प्रकाश पडू द्या, यासाठी बाजूला थांबू नका, कृपया पाठीमागे थांबा. बाजूला थांबलेले गोर बांधव, हमार गोर बंजारा एवढी रिग्रा होतं मग थांबो, पाठीमागे थांबा, पाठीमागे थांबलेले बाजूला थांबलेले समोर या आणि पाठीमागे बसा.
जे काही निकष निश्चित करण्यात आलेले आहे
सेवालाल महाराज की, सेवालाल महाराज की.
100% निकष आहेत. थोडक्यात बोलायचं झालं तर लोकर समितीने 1965ला 5 निकष नेमून दिलेले आहेत. त्यांनी त्यापैकी समाज हा आमचा पाचही निकष 100% पूर्ण करतो. आमचा समाज सांस्कृतिक तत्वावर बोलायचं झालं तर सिंधू संस्कृतीपासून हा खूप मोठा 4500 वर्षापूर्वीचा इतिहास आहे. तेथे सापडलेले वस्तू असतील, तेथील राहणपान असेल, खानपान असेल, तिथला समाज असेल, तो समाज आणि आज आमचा तांड्यात राहणारा समाज याच्यामध्ये 100% साधर्म्य आहे. आणि त्या पुढची रणनीती, आज आमचा समाज पेटून उठलेला आहे, समाज जागा झालेला आहे.
रणनीती काय सर?
ज्या पद्धतीनं हैदराबाद गॅजेटियरच्या आधारावर आमचा मराठा बांधवांना ज्या पद्धतीने आरक्षणामध्ये समाविष्ट केलं, त्याच पद्धतीने हैदराबाद गॅजेटियरमध्ये आमचा समाज हा ST प्रवर्गामध्ये आहे अशी नोंद असताना त्या पद्धतीने आरक्षण देण्यात यावं.
या ठिकाणी ताई आहेत. ताई, आपलं नाव काय?
ॲडव्होकेट साधना राठोड.
आपले जे आज जे मोर्चा निघाला याची पुढे आपली काय ठरलेलं?
आता प्रशासनाने याची लवकरात लवकर नोंद घेतली आणि आमच्या GR मधील काही नोंदी, म्हणजे सोलापूर असेल किंवा जळगाव असेल किंवा आपण नांदेड असेल, जे की आंध्रा, कर्नाटक, तेलंगणाच्या बाउंड्रीवरचे राज्य आहेत, तिथल्या काही नोंदी त्यांनी लगेच्या लगे काढल्या तर बरं, नाहीतर हा आंदोलनाचा पडसाद पुढे तीव्रपणे उमटतील. पुढे रस्ता रोको असेल, पुढे मुंबई जाम असेल, पुढे, कारण की समाज जागा झालेला आहे. आता समाज शांत बसणार नाही जोपर्यंत शेड्यूल ट्राईबमधील बंजारा समाजाच्या नोंदी बाहेर निघणार नाही.
अशा रीतीने या ठिकाणी आंदोलनकर्त्याचं म्हणणं आहे, त्याला हैदराबाद गॅजेट प्रमाणे ST प्रवर्गातून आरक्षण दिलं पाहिजे, ते त्याच्या हक्काचं आहे. मी दयानंद वाघमारे, Ye Janta ki aawaz.
त्यासोबत माकडं किती आहेत, कुत्रे किती आहेत, माणसं किती आहेत, याची नोंद करावी लागत होती. आणि हा भाग जेव्हा पंडित नेहरूच्या समोर बाबासाहेब आंबेडकरांनी मांडलं, त्यावेळेस मात्र पंडित नेहरूने हा डोक्याला हात लावून घेतलेला होता की जन्म न घेण्याच्या अगोदरच गुन्हेगार होतात. हे किती भयानक कायदा आहे देशामध्ये. ज्यावेळेस आपण या समाजाकडे पाहूया, त्यावेळेस खऱ्या अर्थानं जर पाहू लागलो, क्षत्रियाचं रक्त या समाजाच्या अंगामधून फिरलेलं आहे सांगायला हरकत नाही. मित्रांनो, मी एका ठिकाणी खेळ बघत होतो क्रिकेटचा आणि ते मंत्री साहेबांसोबत आमचा तिरुपती राठोड असं खेळत होता. बॅटिंग जर करायला थांबलं तर बॅटिंग करत होता, कुणाला आउट होत नव्हता. आणि दुसऱ्या बाजूला बॉलिंग जर करायला तर बॉलिंगच करत होता, खटाखट खटाखट आउट होत होता. या समाजाची व्यथा जर आम्ही बघायला लागलो, मित्रांनो, तुम्हाला सांगायला पत्रकार साहेब हरकत नाहीये, काम किती करावं याला काय मर्यादा आहेत. जनावर काम कमी करतात. एखादा घाण्याचा झुंपलेला बैल जो असेल, त्या बैलाला तरी मध्ये वेळ असते. सकाळी जर झुंपला तर फक्त पाणी पिण्यासाठी थांबतो आणि सकाळपासून संध्याकाळपर्यंत हा समाज काम करतो. या समाजाची नोंद कोणी घेणार आहे का नाही? ऊसाचं काम असेल, आम्हीच करायचं. रस्त्याचं काम असेल, आम्हीच करायचं. डांबराचं काम असेल, आम्हीच करायचं. दुसऱ्या बाजूला बांधकामाचं काम असेल तर आम्हीच करायचं. किती दिवस काम करायचं? आणि त्या उपर आदिवासी बांधव म्हणायला लागलेले आहेत आम्हाला. आदिवासी बांधवांनो, हे लक्षात ठेवा, भिकारडे अफगाणिस्तान आलेले, या गोष्टी बिलकुल टाळून टाका. 78 वर्ष आमच्या ताटातलं जेवण आणि या जेवणावर मजा तुम्ही मारायला लागलेले आहोत. या आदिवासी बांधवांनो, 78 वर्ष लहान लहान मुलांना घेऊन आमच्या माया बहिणी कामाला लागतात, दूध सुद्धा भेटत नाहीये. 78 वर्ष झाले देशाला स्वातंत्र्य भेटल्याच्या नंतर. मी अधिक वेळ घेणार नाही मित्रांनो. आज मात्र आमचा समाज खडबडून जागी झालेला आहे. त्या गॅजेटमध्ये 11व्या नंबरवर बंजारा समाज आहे, 1 नंबरवर अंध समाज आहे. हे तुम्हाला आम्ही परत सांगायला लागलेलो आहोत की यांना ST मध्ये आरक्षण द्या. तुम्ही.